का काय एक तीन कचऱ्याचे तीन प्रकार तीन प्रकार सचिन महाजन ती कलकी कशी सांग ती या, या। बर का वासुदेव महाराज वारा शहरामधील सर्व ग्रामस्थ माता भगिनी आणि महिला या वासुदेव फेरी पथनाट्य आणि बाहारुड या माध्यमातून आपला वाडा नगरपंचायत वाडा स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार पंचवीस या स्पर्धेमध्ये उतरलेला आहे तरी या कचऱ्याचं वर्गीकरण हिरवा डस्टबिन मेळा डस्टबिन आणि लाल डस्टबिन या डस्टबिन मध्ये कुठला कचरा टाकायचा ही सत्य देखील आहो दादा आता तीन प्रकारे वर्गीकरण केलंय बघा पहिला आहे ओला कचरा बरं दुसरा आहे सुका कचरा बरं आणि तिसरा आहे घातक कचरा बरं तर ओल्या कचऱ्याचा डबा हाय हिरवा बरं त्यात काय काय टाकायचं आहे काय काय टाकायचंय बागळे समान मी काय नुसतं तिकडे बघत नको ऐका तरी अहो त्यात टाकायचंय भाजीपाला अन्न पदार्थ फळे इत्यादींचा कचरा आणि एवढंच नाही अंड्याची तरफल पत्रावळी झाडांच्या कोळ्या फांद्या मोठी कचऱ्यात टाकायचंय दुसरा कुठला आहे तुका कचरा त्या झाड्यात येडा हा प्लास्टिकचा वस्तू डिस्पोजेबल वस्तू आणि लाकूड कूड तिसरा आहे घातक कचरा त्याजाडा बहे लाल ना ना टाकायचं आहे सॅनिटरी नॅपकिन आपलं ती लहान मुलांचं हा असतं का नाही वो हा ही شو पोरगा हा जीज ती तांतीच्या बाई कुरो तेवढं किसम जोसार केला रे तेडा हा तर ती टाकायचं लाल हा समजलं याचं तीन प्रकारे वर्गीकरण केलंय बघा बरोबर दान पावलं देव दान पावलं दान पावलं तेव्हा दान पावलं वासुदेवाच दान पावलं वासुदेवाच दान पावलं स्वच्छतेच दान पावलं स्वच्छतेच तान पावलं घे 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 हरिनाम घे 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 हरिनाम घे